आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, police bharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. जागतिक दूरसंचार दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सतरा मे. प्रश्न दोन, भारतीय सेनाने तिस्ता प्रहार सैन्य अभ्यास कुठे आयोजित केला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल इथे. प्रश्न तीन, एन एस ओच्या मासिक रिपोर्ट अहवालानुसार भारतामध्ये बेरोजगारी दर किती आहे? म्हणजे महिन्याला बेरोजगारी दर किती आहे? तर पाच पॉईंट एक टक्के हे आहे भारताचे महिन्याचे बेरोजगारी दर. प्रश्न चार पाहूया. सरस्वती पुष्करालू उत्सव किती वर्षानंतर साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बारा वर्ष. प्रश्न पाच, नुकतेच डब्ल्यू एच ओने कोणत्या देशात पोलिओ प्रकोप घोषित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पापुआ न्यू गिनी या देशात. प्रश्न सहा, जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुबई येथे. प्रश्न सात, नुकतेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ए आय अँकर अंकिताला लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम राज्याचे. प्रश्न आठ पाहूया. अलीकडेच यशस्वी चाचणी झालेले भार्गवस्त्र म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे काउंटर ड्रोन सिस्टीम. प्रश्न नऊ, दलखाई नृत्य भारतातील कोणत्या राज्यातला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. प्रश्न दहा, कोणत्या देशाने भारताविरुद्ध ऑपरेशन बन्यान अल मारसू सुरू केले होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान देशाने. प्रश्न अकरा, साऊथ कोरियाचे टुरिझम ब्रँड अँबॅसेडर कोणाला बनवलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हिना खान यांना. प्रश्न बारा, दोन हजार पंचवीसचा सी सी I billiards क्लासिकचा किताब कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंकज अडवाणी. प्रश्न तेरा, कोणत्या देशाने पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूतान. प्रश्न चौदा, नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त पदक कोणत्या राज्याने जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न पंधरा, मे दोन हजार पंचवीसमध्ये मेरीलेबोन क्रिकेट क्लबचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ॲडम स्मिथ हे. प्रश्न सोळा, छत्तीसगड राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रामेन डेका. प्रश्न सतरा, नुकतेच कोणी विश्व खाद्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मारिया अंगेला इंग्रिया. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सिक्कीम राज्य त्याचा स्थापना दिवस कधी साजरा करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोळा मे. यावर्षी त्यांनी पन्नासवा स्थापना दिवस साजरा केला. प्रश्न एकोणीस, अदानी ग्रुपने कोणत्या राज्यामध्ये खाण कामासाठी भारतातील पहिला हायड्रोजनवर चालणारा ट्रक लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड राज्यात. प्रश्न वीस, नुकतेच कोणत्या देशाने वैश्विक स्थिरता योगदान करणाऱ्यांसाठी दहा वर्षीय ब्ल्यू रेसिडेन्सी विजा सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यू ए ई देशाने. प्रश्न एकवीस, अभ्यास डेझर्ट हंट दोन हजार पंचवीस कुठे आयोजित झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जोधपूर इथे. प्रश्न बावीस, समावेशक भारत शिखर परिषद अलीकडेच कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न तेवीस, नुकत्याच कोणत्या राज्याने लॉजिस्टिक पार्कसाठी ब्लॅक स्टोन सोबत सामंजस्य करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न चोवीस, भारत सरकारने पी एम श्री योजना कधी सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सात सप्टेंबर दोन हजार बावीसला. प्रश्न पंचवीस, दोन हजार पंचवीस आशियाई चेस चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या भारतीय ग्रँड मास्टरने रौप्य पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे निहाल सरीन याने. अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.